हे प्लम बिम काही नसतं
ग्रोसरी स्वस्त आहे ताई इथे.
हे बघ, मला हे टू ट्वेंटी टू ला एवढं मोठं स्ट्रॉबेरी.
बघ. आणि आपल्याकडे सारं काय तुमच्या
माझं कोणी ऐकतच नाही. आई,
कोणाचा बर्थडे आता?
कोणाचाच बर्थडे नाही आहे.
आता माझा आहे एकवीस जुलै, पण लांब आहे.
अहो एकवीस जुलैला आहे तोपर्यंत. जेठालाल तारक गडा इलेक्ट्रॉनिक्स जेठालाल.
गाडा इलेक्ट्रॉनिक बागा नाही आहे इथे, बागा. कोणा ऐसा अंदर लेके फुल बाथ. अरे बंद कर रे.
घराची थोडी आवराआवर झाली आणि आता आम्ही जरा आलोय वॉलमार्टला, थोडंफार शॉपिंग करायचं. शॉपिंग म्हणजे थोडं दूध, दही असं काही किरकोळ घ्यायचंय. प्लम आहेत हे, खूप छान आहेत, एकदम लाल बुंद.
हो.
आणि हे आहे फिफ्टी सेंटला एक, म्हणजे साधारण चाळीस पंचेचाळीस रुपयाला एक आहे हे. पण इतकं सुंदर आहे ना हे. आता आतून कसं गोड आहे का आंबट आहे ते माहीत नाही, पण दिसायला तरी खूप छान आहे. हे घेते मी. ते काही नसतं
ग्रोसरी स्वस्त आहे ताई इथे.
हे बघ, मला हे टू ट्वेंटी टू ला एवढं मोठं स्ट्रॉबेरी.
बघ. आणि आपल्याकडे सारं काय
माझं कोणी ऐकतच नाही. आई,
हे मी हे घेतलं.
तुमच्या स्वस्त.
ग्रोसरीज इथे स्वस्त आहे.
जर्सीमध्ये किती महाग आहे सगळं.
महाग आहे तिकडे, महाग आहे.
ते पाच आणि सहा डॉलरला असायचं आणि इथे अडीच डॉलरला आहे फक्त,
नाही, हे छानच आहे आणि एवढं छान. प्लम पण तुला आवडतात.
हे कितीला आहे?
हे two point twenty two
अडीच dollar. Two point twenty two म्हणजे
अच्छा.
per per L B per pound.
आठ दोन, अच्छा पर पाऊंड का पर पॅकेट?
दो दोनशे हे एक पाऊंड नाही, एक पाऊंडच आहे हे. दोनशे रुपयाचं आहे हे फक्त.
हा दोनशे रुपयाला फक्त स्ट्रॉबेरी.
तिकडे चेरीज पण आहेत. चेरी पाहिजेत का?
हो मग ऑफकोर्स
चेरीज,
क्रोसंट आज नको.
आपण नंतर येऊया परत एकदा.
हा, क्रोसंटला नंतर येऊ पण.
ते छोटे छोटे चॉकलेट क्रुसेंट मस्त आहेत एकदम.
हो,
बिस्किट वगैरे आहेत ना आपल्याकडे
आणि काय
बिस्किट आहेत. हो, बिस्किट आहेत.
तरी?
सध्या आहे. अरे
हे कपकेक्स हे आई, आम्ही नंतर हेच आपलं.
शौनक व्हरायटी आहे बघ केकची केवढी.
कोणाचा बर्थडे आता?
कोणाचाच बर्थडे नाही आहे.
नाही, आता माझा आहे एकवीस जुलै, पण लांब आहे.
अहो एकवीस जुलैला आहे तोपर्यंत आपण इथे राहणार आहे का? हा छान आहे बघ. वॉलमार्ट हे खूप मोठं आहे, त्यामुळे त्यांनी बघा इथे अशा आईल्स बनवलेल्या आहेत. A three, A four, A five, A six आणि असे पुढे पुढे आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी त्यांनी सेक्शन कसा कशाचं आहे ते लिहिलेलं आहे. आता ए थ्री ए फोरमध्ये डेझर्ट्स आहे, potatoes, ice cream, frozen pizza असे सेक्शन्स केलेले आहेत. पुढे ए फाईव्ह ए सिक्सला फ्रोझन मील्स, व्हेजिटेबल्स, ब्रेड असे वेगवेगळे सेक्शन केलेले आहेत. पण आता इथे बघा एवढ्या प्रकारचे दही आहेत ना, आता मी तुम्हाला दाखवते. एकतर नॉर्मल दही तर असतंच, प्लेन दही, पण बाकीचे पण एवढे प्रकार आहेत की इथे आहे मिक्स बेरी मिल्क, त्यानंतर आहे की लाईम, पीच, मग व्हॅनिला ग्रीक योगर्ट, हे मिक्स्ड बेरीचं आहे. त्यानंतर आहे इकडे स्ट्रॉ ब्लॅक चेरी, त्यानंतर इथे आहे मिल्क अँड कुकीज, हे सगळे दह्यांचे प्रकार आहेत. परत ब्लूबेरी, स्ट्रॉबेरी असे पुष्कळ दह्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. आणि हे सगळे चवीला इतके छान असतात, मला तर खूप आवडतात. म्हणजे मी हे बरेचसे काही काही ट्राय केलेत, तर खूप छान. आणि झिरो शुगर आहे, त्यामुळे शुगरची पण काही काळजी नाही आहे. फक्त दही आणि त्याच्यामध्ये फ्रूट मिक्स केलेलं असतं, त्यामुळे छान चवीलाही छान असतं आणि हेल्दी. हे सारं शौनक करेल. हे सेल्फ चेकआउट आहे, तुम्ही तुमचं स्कॅन करून स्वतःचं स्वतः ट्रॉलीमध्ये भरू शकता आणि कार्ड पेमेंट स्वतःचं स्वतः करू शकता.
नाही पण शौनक, जर कोणी एखादा आयटम स्कॅनच नाही केला आणि असंच टाकला तर करू शकतो ना असं लोक?
बरोबर आहे.
नाही, सो इथे हे कॅमेरा आहे आणि इथे समोर पण एक आहे कॅमेरा.
हो, कॅमेरा आहे का?
सो सगळं रेकॉर्ड होतं इथे.
हम्म, नाही.
तो झाला आता सगळं स्कॅन झालं आणि टोटल आपली किती आली आहे?
Seventy three.
Seventy three forty eight.
Seventy three forty eight for twenty one items.
No thanks. इथे कार्ड टाकायचं. कार्ड दे सारा.
टाक टाक, मी काय, हा तू घे.
मी पाकिट माझं घरी आहे.
हा पाकिट घरी आहे.
माझं पण नाहीये, माझं पण घरीच राहिलं का.
हा नाही, माझ्याकडे माझ्याकडे पण नाही, माझ्याकडे पण नाही पैसे आता.
फॉरेक्स कार्ड घरी राहिलं आमचं.
माझ्याकडे भरपूर पैसे आहेत, माझ्याकडे कॅश आहे.
आई देईल,
चालेल
नाही
दे लवकर दे हे
का?
राहू दे ग, चल घे, हे पकड.
बिल.
मार्टमधून शॉपिंग केली आम्ही आणि बाहेरच खाल्लं, डिनर केलं आणि घरी आलो आत्ता. आणि आता रा वाजलेत रात्रीचे साडेनऊ. आजचा दिवस खूप हेक्टिक गेला, तुम्ही पाहिलंच असेल. शिफ्टिंग काही सोपं नसतं. त्यानंतर आम्ही आज मोस्टली घर सगळं लावलं, किचनही लावलं. एकतर किचन म्हणजे सोपं होतं लावायला, कारण सारंग बॅचलर एकटाच राहत होता, त्यामुळे भांडी अशी काही आपल्याकडे जशी असतात तशी तेवढी नव्हती, पण बऱ्यापैकी होती. त्यामुळे तसा एक दीड तास गेला किचन लावायला.
The next day.
Hi, hello, नमस्कार. आत्ता संध्याकाळचे वाजले आहेत साडेपाच आणि दिवसभर असा घरकामातच वेळ गेला. दुपारी थोडी विश्रांती झाली आणि सारंग पण ऑफिसमधून आलाय. आणि दिवसभर मला व्लॉग करायला जमतच नाही, कारण शौनक वर्क फ्रॉम होम असतो आणि जितेंद्रांचं पण काही ना काही काम चालू असतं, त्यामुळे मग मला काही व्लॉग करता येत नाही. आणि अजून मला कळत नाही की स्वतःचं स्वतः ते एकट्यानेच कॅ कॅमेरा घ्यायचा आणि एकट्यानेच करायचं, हे जरा थोडंसं अवघड जातं आहे. हळूहळू शिकेन मी. तर आत्ता मी व्लॉगला सुरुवात करते. तर आता आपण निघालो आहे बाहेर. ॲक्च्युली आता नवीन घरात शिफ्ट झालो आहे, तुम्ही पाहिलंच असेल. तर तिथे थोडंफार फर्निचर घ्यायचं आहे आम्हाला. तर ते फर्निचरच्या सर्चसाठी, सर्वेसाठी आज आम्ही बाहेर पडलो आहे. तर तुम्ही चला माझ्याबरोबर, आपण बघूयात कशी दुकानं आहेत इथे.
जमलं नाही जायला.
ट्रॉली घेऊ
नको ट्रॉली नको घेऊ, उगीच वाटत बसायला नको. Easy plan
with कुंडी. Create a healthy home, improve indoor air quality.
improve indoor quality. हां, तुमच्या मास्टर बेडरूममध्ये ठेवायला चांगलं आहे कुंडी. घ्यायची का मग ही?
इथे पण आहे मागे बघ, प्लांट फॉर प्युअर आहे.
हो,
छान आहे,
ही कुंडी छान आहे सर, ही घेऊ शकतो.
छान आहे ना ही, मस्त आहे ही.
हो, एवढे मोठे मोठे, बापरे, हे आपल्याला एवढ्याची काही गरज नाही आहे.
हो, खूप मोठे आहेत बार्बेक्यू.
छोटे बारबेक्यू बघ इकडे, छोटे ते बघ तिकडे, हे किती छान आहे ऑरेंज कलरचं.
छोटे आहेत, पुढे आहेत.
हा पाचशेलाच आहे बघ, घ्यायचा का?
पाचशे डॉलर सारं.
घेऊन टाकू, चला घेऊन टाकू.
हा
पाचशेलाच आहे फक्त.
<laughs> हाय आहे, छान आहे.
हे छान आहे पण यार, भारी आहे.
मी हे पण
छप्पन ठीक आहे.
Fifty six fifty six is good.
कोळसा कुठे घालायचा?
कोळसा इथे घालायचा असा खालनं.
कुठे?
इथे हे जे आहे ना, हे ओपन होतं आणि इथून आत घालायचा तो. किंवा हे असं ओपन केलं, आधी इथे इथे कोल टाकायचं, मग त्याच्यावरती हे ग्रिल टाकायचं आणि त्याच्यावरती.
हा, इथे खाली कोळसा टाकायचा. हा, आणि मग आणि मग हे ठेवायचं. बघायचं त्या सेक्शनला जाऊया.
मग तिकडेच जाऊ, मग डायरेक्ट इथे जाऊ, इथे नंतर घेऊ, इथे नंतर घेऊ.
हे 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 आता सध्या आपल्याला याची काही गरज नाही आहे.
मग
गरज नाही काय, उद्या करणार आहे ना बार्बेक्यू आपण.
उद्या हे रे, उद्या याला याचे ना हे बघायचं, वॅटेज किती आहे आणि
वॅटेज
वरती nine hundred watts.
हे नाही नाही साईज किती आहे तेही बघायचं. साईज किती दिला आहे?
साईज दिलाय ना इथे. हां हां
Dimensions eighteen point six
हम्म
हां
विड्थला,
हां
हम्म
टेन पॉईंट सेवन हाईटला
हां
हम्म
आणि थर्टीन पॉईंट फाईव्ह लेंथला.
लेफ्टला
हम्म.
थर्टीन पॉईंट फाईव्ह ह्या
त्यांना आपण सांगू शकतो का की आम्हाला हा ओपन करून दाखवा?
कुठे दिलाय? कुठे
सारंग, सॉरी, आपण सांगू शकतो का आम्हाला हा ओपन करून दाखवा असं?
मला नाही वाटत.
हां, नाही दाखवत का?
नाही दाखवणार ते.
इथे कोणी सेल्सवाले लोक नाहीत, काय नाही दाखवायला, सगळं आपलं आपणच करायचं.
हां ना, आहेत ना तिथे उभे आहेत ना.
आई, तुझं फेवरेट इलेक्ट्रॉनिक स्टोअर कुठलं आहे?
कुठलं?
कुठलं आहे तुझं?
इंडियातलं?
कुठलं आहे?
मला जेठालाल तारक गडा इलेक्ट्रॉनिक्स, जेठालालच, मला जेठालालच्या स्टोअरमध्ये जायचंय मला.
गाडा इलेक्ट्रॉनिक्स. बागा नाही आहे इथे. बागा बागा आणि नट्टू काका नाही आहे.
केसर फालुदा खायचा आहे का तुला? प्यायचा आहे?
सेव टमाटरनी सार, बाजराનું रोटलो, केसर फालुदा.
घ्यायचा मायक्रोवेव्ह, कारण तुम्हाला फक्त हिटिंग पर्पजसाठी लागणार आहे, बाकी कशासाठीच नाही.
आपल्या इथे ओट्यावर बसायला पण पाहिजे ना.
नाही, ओट्यावर तो बसेल, छोटावाला बसेल, तो मॅजिक शेफचा जो आहे ना छोटा, तो बसेल. तो जास्त मोठा घेतला ना बसेल तो, पण बाकी सगळी अडचण होईल.
ठीक आहे, मॅजिक शेफचा आहे इथे. उद्या आयकियामध्ये बघू जर मिळालं तिथे.
हां
पण मायक्रोवेव्ह मला नाही वाटत आयकिया, तिथे फक्त फर्निचरचं हे मिळणार आहे.
हां, नाही नाही, आयकियामध्ये मायक्रोवेव्ह नसतो. हम्म. नाही, मॅजिक शेफचा आपण ऑनलाईन बघूयात आणि कम्पेअर करू, आणि नाहीतर इथे येऊन घेऊ किंवा ऑर्डर करू.
ठीक आहे, चला.
टाईल वगैरे बदलून टाकायचं काही सगळं.
तो बाबा,
पूरे घर के बदल डालूंगा.
एकदम बाटप बिटप का?
बाट बिट कोना ऐसा अंदर लेके फुल बाट. अरे बंद कर रे.
फक्त वन नाईन्टी डॉलर.
ए बाट.
हो, एक एक नाही, दोन डॉलर आहे.
अरे भारी.
की इथे ज्या वस्तू आहेत ना त्या सगळ्या जे घर बांधतात ना त्यांच्यासाठी उपयोगाच्या वस्तू आहेत. म्हणजे शून्यापासून जे घर बांधतात त्यांच्यासाठी आहे ते फर्निचर वगैरे.
हम्म, बरोबर.
आणि जे सोफा वगैरे आहेत ते सगळे ऑनलाईनच आहेत, ते डिस्प्लेला काहीच नाही आहे. सोफा, कॅबिनेट्स आणि आपण जे बघत होतो डायनिंग टेबल वगैरे, तर ते काहीच नाही आहे इथे, ते सगळं ऑनलाईन आहे.
हम्म. सगळं ऑनलाईनच बघायला लागेल आपल्याला.
त्यामुळे आता आपण असं करू, एक आयकियाची व्हिजिट करू आणि मग बघूयात काय ते. हं?
कधी उद्या जायचं?
उद्या जाऊयात आयकियाला.
जाऊया.
चालेल.
तसंच करूयात, उद्या आयकियाला जाऊयात आपण. म्हणजे ती एक व्हिजिट होईल आपली आणि मग आपण ठरवूयात काय करायचं ते.
हम्म. चालेल मग.
चालेल. आणि हे काय सगळं ऑनलाईन बघण्यात अर्थ नाही आहे, आपल्याला कसं प्रत्यक्ष बघून
इन इन पर्सन बघायचं.
हे होतं जास्त कर.
काय करूयात मग?
इथून निघूयात.
चला.
<laughs> आम्ही फर्निचरच्या दुकानात जाऊन आलो, दोन दुकानात गेलो होतो. पहिल्या दुकानात तर काहीच आवडलं नाही, दुसऱ्या दुकानातही काही एवढं नाही. तर आता पुढच्या दोन तीन दिवसात आम्ही आयकियामध्ये जाऊ आणि तिथे बघूया फर्निचर वगैरे. आता आलो आम्ही इथे कोर्टयार्डमध्ये आणि थोडासा वॉक करू म्हटलं जरा बाहेर आणि मग घरी जाऊ. वॉक करून झाला आमचा आणि इथे बसलो आम्ही आता. आमची आता ही फेवरेट प्लेस झाली आहे बसायची. छान इथे आहे बसायला. इथे आम्ही थोडा वेळ बसतो आणि मग जातो घरी. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्लॉगला. Okay, bye.